मग शेतीशास्त्राशी फार काही आम्ही जरी ॲग्रिकल्चर फॅमिलीमधले होतो, पण मधल्या काळात जो रिसेशन पिरियड आला, मग ॲग्रिकल्चरपासून थोडं लांब जावं लागलं. मध्यमवर्गीय परिस्थिती, फार काही बॅकबोन नव्हता, स्वतःचं साम्राज्य निर्माण करायचं होतं. या क्षेत्रात आलो, आवडीनुसार आलो आणि स्थिर झालो. पण आज एक ध्येय करून घेऊन निघालो आहे की मला जे 20-22 वर्षाच्या एक्सपिरियन्समध्ये ज्या कुठे अडचणी आल्या, ते कुठेतरी मला त्याला एक स्थिरता आणायची, एक मार्ग दाखवायचा. कारण मी ज्यावेळेस आलो त्यावेळेस माझ्यासमोर मार्गच नव्हता. मला मार्ग परिस्थितीने शिकवला, मला मार्ग माझ्या गरजांनी शिकवला. मग त्यामुळे मला असं वाटतं की बाबा येणारा जो कुठला ॲग्रिकॉस असेल, ॲग्रिकल्चरशी रिलेटेड असेल, त्याला एक प्लॅटफॉर्म द्यायचा की कमीत कमी त्याला मार्ग दाखवायचा. मार्ग देणं, दाखवणं हे सगळ्यात मोठं आहे. आणि आजकाल जे मी 20 वर्षात अनुभवलं आहे, मार्ग दाखवण्यापेक्षा बिघडवण्यात लोकांना आनंद जास्त आहे.